Hi friends, Pavitra portal updates यामध्ये उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना. नंबर एक, पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांचे प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे, प्रवर्ग बदल करावयाचा आहे, नॉन क्रीमी लेअरची माहिती अद्ययावत करावयाची आहे, अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही, अर्जाची प्रिंट मिळालेली नाही अथवा अन्य काही बदल करावयाचे आहेत, अशा उमेदवारांसाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेले आहे. रिजन नेम अँड ॲड्रेस यामध्ये पुणे, कोल्हापूर, नागपूर, औरंगाबाद, लातूर, नाशिक, अमरावती, मुंबई यांच्याविषयी ॲड्रेस आहेत. पवित्र प्रणाली मदत कक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर कार्यालयीन वेळेत सुरू राहील. पुढे आहे, पवित्र प्रणालीतील प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज, त्यांचे मूळ ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र इत्यादी आवश्यक कागदपत्र यासह पवित्र मदत कक्षामध्ये स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमधील त्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये केलेल्या अर्जातील सर्व आवश्यक बदल, दुरुस्त्या ह्या एकाच वेळेस करून उमेदवारांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये जो बदल करावयाचा आहे त्याबाबत खात्री करूनच ती माहिती अद्ययावत करावी. माहिती भरताना, अद्ययावत करताना चूक झाल्यास त्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी पुन्हा संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. पुढे आहे, सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक अठरा दोन एकोणीसनुसार खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस यासाठी पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना ज्यांना प्रवर्ग बदल करावयाचा आहे त्या खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना ई डब्ल्यू एस असा प्रवर्ग बदलल्याची सुविधा दिनांक अकरा तीन एकोणीस ते अठरा तीन एकोणीस या कालावधीत त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. पुढे आहे, पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच उमेदवारांसाठी वारंवार विचारले जाणारे प्रश्न, महत्त्वाच्या सूचना, उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी मार्गदर्शन करणारा व्हिडिओ तयार करण्यात येत असून लवकरच संकेतस्थळावर अपलोड करण्यात येत आहे. तर याप्रमाणे आपण उमेदवारांसाठीच्या महत्त्वाच्या सूचना पाहिलेल्या आहेत. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या. Thank you.